छत्रपती संभाजीनगर वरून बोलताय छत्रपती संभाजीनगर वरून बोलते प्रतीक्षा श्रीकांत आणि माझं नाव आहे बर आणि मी संदीपन आणि जो मुलगा आहे विलास बापू भुमरे त्याची त्याच्या शक्य नाही बाय कोणी आम्ही लव्ह मॅरेज केलेली आणि त्याच्या दियाना आज मला रस्त्यावर मारलंय माझे डोकं बीक एवढं रक्त निघत पोलीस स्टेशनला एक घंटा बसली त्यांनी माझी कंप्लेंट घेतली नाही स्वतः ते माझ्या समोर येऊन बसले पोलीस स्टेशनला माझी कंप्लेंट देण्यासाठी बरं आणि एवढं मारल मला पोलीस तर हॉस्पिटलला आणलंय मला त्यांनी आता कुठं पूर्ण रक्त आणि कुणीच काहीच करत नाहीये की काही त्याच्या विरोधात ऍक्शन नाही काही नाही ते माझ्यासमोर समोर येऊन हसत बसले तुम्ही कोणाच्या कोण आहात म्हणाला संदीपन मुंबरे ना हा त्याच आहे ना विलास बापू त्याची बायको माझी सख्खी ननंद आहे बर बर आणि त्या धीराने माझ्या मोठ्या धिरानं बाहेर मला रस्त्यावर पण धुकं पिक कुठे पर्यंत मारल का मारलंय आता मी तुमच्या घरात आली होती मला घराच्या बाबी लव्ह मॅरेज केलं होतं मॅडम मॅडमनी तुम्हाला पैसे मी माझ्या आता दोन महिन्यापूर्वी माझी खाली केले दोन तीन होते आणि आता मी माझ्या त्यांना वकिला मार्फत नोटीस पण पाठवली की आता मला लग्न झालं तर मला माझ्या घरात राहू दे सासरी आज गेली की त्यांनी डायरेक्ट मला मारलो एवढं एवढंच काहीच कारण नसतं कुठल्या पोलीस स्टेशन मध्ये आहात तुम्ही आता जवाहर नगर पोलीस स्टेशन समोर येऊन बसले माझीच कंप्लेंट नाही जवाहर नगर पोलीस स्टेशन हे संभाजीनगर मध्ये येत का हो मॅडम कोण आहे तिथे कोणी काय वगैरे काहीतरी होते ते चालले गेले कारण तिथे ते त्यांचे पाहुणे सर्व मॅडम काहीतरी त्यांनी तिथं कॅबिन मध्ये बसून ज्यांनी मला ना त्याला सहा पाणी केलं आणि पाठवलं बर आता ऐका कदाचित तुम्हाला आवाज पण येत असेल मी आहे फ्लाईट मध्ये जस्ट मी आता टेक ऑफ करत आहे त्यामुळे मला आता फार म्हणजे बोलता येणार नाही कदाचित पोलीस स्टेशनशी मी जसंही पुणे एअरपोर्टला उतरेल मी पुन्हा एकदा कॉल करेन ओके मला तुम्ही फक्त एक काम करा की तुमचं जे काही तुम्ही माहिती मला देताय त्याचं आयडर मला तुम्ही लिहून पाठवा सगळं मला किंवा मला मला एक दीड मिनिटाचा एक व्हिडिओ शूट करून पाठवता हो हो मोबाईल अडवा मोबाईल अडवा ठेवा आणि व्हिडिओ शूट करा आणि मला पाठवा ठीक आहे हो, हो, काळजी घ्या काही वापर नाही करत नाही पण मला सगळ्यांनी म्हणजे मला पोलिसांनी कसलीच मदत केली नाही एवढं मला लागून आणि ते माझ्या समोर येऊन बसले पोलीस स्टेशन मध्ये काय करायचं म्हणजे तू आमचं आम्ही त्याच्या घरात घेणार नाही आणि आमच्या आम्ही आमच्या मुलाचं दुसऱ्या लग्न लावून देणार आहे माझ्या भावाला म्हणजे एवढ्या सगळ्या धक्का त्यांच्या बरं हे किती दिवसांपासून चालू आहे हे तरी पण नाही का दोन चा, तीन चार महिन्यापासून चालू आहे त्यांनी आधी कोणाला केली दिली आहे काही सेक्शन कंप्लेंट घेतली मॅडम त्यांची माझा गरबपाट केला ना त्यांनी मी वाल्यांनी माझ्या नवऱ्याने माझा घरबक केला दोन फ्लीज त्याचे सगळे डॉक्युमेंट मी पोलीस स्टेशनला दिले तरी सुद्धा फक्त एक कंप्लेंट कंप्लेंटाने डॉक्युमेंट दिले तर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट का? आहे आहे माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत हे सगळं कमीत कमी शब्दामध्ये कमीत कमी शब्दामध्ये एक ते दीड मिनिटामध्ये शोध करून पाठवा ठीक आहे आणि मला आता मी फ्लाईटमध्ये असल्यामुळे मी लगेच काही तो नंबर काढून फोन करू शकणार नाही मला थोडा वेळ लागेल काळजी घ्या घाबरू नका माहिती बघून करा रेल्वे स्टेशन कोणतं आहे ते मला पोलीस स्टेशन लिहून पाठवा हो ठीक आहे जो कोणी समोर का आहे त्याची माहिती पाठवा मॅडम डुमरे संदीपान ढुमरे मॅडमे माझे एवढे हॉल चालू आहे अच्छा संदीपान ढुमरे यांच्या सुनबाई तुमची आनंद आहे हा माझी सच्ची नणंद म्हणजे सच्चा धीर येतो म्हणजे सच्चा भाऊ आहे तिचा तो माझा नवरा आणि ज्यांनी मारले ना मला ते काळजी घ्या मी मी आता फ्लाईट मध्ये आहे सो मी तुमची आत्ता तरी काहीच मदत नाही करू शकत आहे ठीक आहे लिहून पाठवा पण मला तुम्ही डिटेल्स पाठवा मी बघते काय करताय मित्रांनो सदरील ऑडिओ क्लिप ही सोशल मीडिया न्यूज चैनल्स वरती व्हायरल झालेली आहे आम्ही सदरील क्लिपची पुष्टी करत नाहीत आपलं मत नक्की कळवा रामकृष्ण हरी जय जगद्गुरू जय शिवराय जय भीम